मंचरयाळा जिल्ह्यातील कोटापल्ली मंडळातील पारुपल्ली चिंतावणी तपासणी नाल्याजवळ दोन तरुणांचे मृतदेह सापडल्याने खळबळ उडाली आहे. हे तरुण महाराष्ट्रातील सिंचोरा गावाचे असल्याची ओळख पटली आहे. अधिक माहितीसाठी पाहूया सविस्तर रिपोर्ट.
जिल्ह्याला हादरवून सोडणारी एक दुःखद घटना समोर आली आहे. कोटापल्ली मंडळातील पारुपल्ली तपासणी नाक्याजवळ एका कालव्यामध्ये दोन तरुणांचे मृतदेह आढळून आले आहेत. कोटापल्ली पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी केली असून मृतांची ओळख पटविण्यात त्यांना यश आले आहे. या तरुणांची नावे रामलाल वय पंचवीस आणि राजाबाबू वय बावीस अशी असून ते दोघंही महाराष्ट्रातील सिरोंचा गावाचे रहिवासी होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना घडल्यानंतर तीन दिवसांनी उशिरा उघडकीस आली. या तरुणांनी प्रवास करताना एका कल्व्हर्टला धडक दिली, ज्यामुळे ते जवळच्या कालव्यात पडले. ही धडक इतकी जोरदार होती की त्यांना गंभीर दुखापत झाली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह ताब्यात घेतले आहेत. पुढील तपासणीसाठी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली असून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे.
ही घटना अत्यंत दुःखदायी आहे. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. पोलीस पुढील तपास करीत आहेत आणि लवकरच या घटनेचे नेमके कारण समोर येईल अशी अपेक्षा आहे.